हाय, नमस्कार सगळ्यांना. तर बघा, आता मी आहे जेऊरवाडीमध्ये, कारण आज आपल्या गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे. त्यामुळं मी इथं डेकोरेशन वगैरे करायला आलती, कारण हा माझा पहिलाच सण आहे. तर मी अगोदरच आप्पांसोबत आलती सकाळी आणि आता बघा 7 वाजता सगळे आले. तर मामा, आप्पा, मम्मी, पप्पा, छकू हे सगळे आले. तर आपण नाही, मम्मी पण आली का?
आपाच्या बरं सांगा. मम्मी आली.
मम्मी धरला कॅमेरा. तर बघा कसं डेकोरेशन केलंय, कारण आपल्याला नाही, मी म्हणले की आपण बरं आली.
म्हणजे मी आणलंय तुला आधी, हिचं नाव काय ती काय? मग माझ्याकडे कोणा बोट केलं तो?
आपण बरं आली. मी आपण बरं आली.
हा, मग तसं मग. हा, तसं मग.
तर काय आपल्या घरी ना महालक्ष्मी वगैरे काय बसवत नाही, तर त्यामुळे आपलं साधं सिंपल गणपती बाप्पासाठी तर डेकोरेशन केले.
डेकोरेशन वगैरे इथं.
कसं वाटतं नक्की सांगा कमेंट करून. तर आता पप्पांच्या हस्ते मस्तपैकी
पूजा, आरती, देवाची ओपनिंग हे बघ गेले.
करायचे. तर हा
500 अकाउंट रुपये ठेवा.
मम्मा, ह्या आहेत माझ्या सासूबाई.
हा? सासूबाई मागे राहिल्या होत्या काय?
परत हे केलंय का?
ओपनिंग झालं.
काय असू द्या, असू द्या, चला. हा, परत अजून कशाला ठेवता येत?
नाही नाही, मी ते म्हणलं तुमचा कॅमेरा तिकडे गेला.
नाही नाही नाही, कॅमेरा काय परत. गणपती बाप्पा मोरया.
मोरया. तर आरतीचं ताट,
आपा काय काय करायचं सांगा की.
काय नाही, आता हार घाला आणि लगेच हा आरती म्हणा.
आरती थांबा आपा, तुम्ही मोबाईल तुमचा थांबा थांबा थांबा.
हा, मग आता व्हिडिओ
हा.
आरतीचं ताट
आधी हार घालू द्या, तिथं प्रसाद ठेवू द्या, नंतर ना ते हळदी कुंकू गुलाल गुलाल असतोय ना,
ते वाटीत आणलं ना.
वाटी होती ना.
स्वस्तिक काढायचं होतं काय.
हा.
हा, मी मगाशी म्हणलो होतो, तू म्हणले काकांच्या हातचे.
ते नाही, आरतीचं ताट आहे का?
हे काय आपाचा फोन आला बाहेर.
आपण
आपा व्हिडिओ घेतात. आपा कोणत्या चॅनलला?
आपाच्या हे घालायचं.
हा,
आपाच्या करामती.
आपाच्या करामती, आपाच्या करामती दुसरा आहे की. इकडं चालले, इकडं पूजेची तयारी मस्त अशी बघा.
हा,
स्वस्तिक दाजींनी काढलेला आहे. इकडं थोडासा वडायचा नाही, इकडं कमी पडला.
तांदूळ आणलं
मध्ये टिपकं द्या.
तांदूळ का?
तांदूळ
ऐका ना, स्वस्तिकच्या मध्ये टिपकं द्या ना.
पाठी खाली बघ.
वाटीत नाही का घ्यायचं? काट काय
चालली पूजा बघा कशी. सागरने लय आग्रह केला, काका तुम्ही या, काका तुमच्या हातचे गणपती बसवायचा आहे, आरती करायची, तुम्ही या या सारखं.
तुला ते हे केलं
त्याच्यामुळं मग मी आणि दाजी आलोय आणि स्वीटीला पण आणलंय बघा.
लाजू नको. आहे का लाजतोच या.
हरदी नाही.
लाज लागे हसतोय.
ही दोघ जण लाज त्यात कसं व्हिडिओ घ्यायचे ते काय माहिती. आपली युट्यूब फॅमिली म्हणते स्वीटीचं आणि सागरचं व्हिडिओ बघायला आवडत्यात. मी एकटीच बडबड करते, कोणच लक्ष द्याय नाही का?
हा, तिथं लावा आणि इथं लावा.
आवडत्यातला का मी पण कमेंट बघितल्या तर खूप छान कमेंट आहे सगळ्यांच्या एक नंबर.
हा, सगळी म्हणते ती. एकच नंबर.
आपा.
पाठीमागणं का कानांच्या मागणं?
राहून दे, ते मोबाईल मध्ये काळ दिसतंय सगळं.
कानांच्या काय लय होत असला तर थोडीशी हे करा, गाठण मारा.
मम्मी.
लय लांब का होत असेल तर.
तिथं ठेवायचं.
नाही नाही, ती तिथं ही चांगला आहे.
गणपती लय भारी आणला. हा.
गणपती बाप्पा असतात ते.
गणपती बाप्पा असतात.
होय, गणपती बाप्पा लय भारी आणले तर.
ओके.
दिसतंय मूर्ती लय भारी.
घ्यायला कोण होतं पट्ट्यावर कोण?
काय तुम्ही होतात काय? खरं काय?
राहू द्या आपा.
होय सागर.
आपा म्हणतात की आता मी होतो.
आपा आपा काल रात्री बुकिंग करून ठेवलाय करमाळ्याला जाऊन.
ब्लर झाले ते आपा, ब्लर.
<laughs> आपा सकाळी आल्यात.
हार वगैरे घातला आता. पुढे.
हा बोलू असं.
हाय, दिसतंय दिसतंय.
आवाज येत नाही.
सारखी
आव कोण आहे बाहेर? अंधार आहे बघा, आता सगळा अंधार पडलेला आहे. आता संध्याकाळचे 7 वाजले तर.
माग. ओके.
ओके.
बघ.
इथं ते हे हे मेन कापड आहे.
गंध लावायचं ते.
डोक्यावर टाकतो ना.
हे आपलं हे खाली
कुठं?
उपर ना खांद्यावर.
ऊपर खाली.
खाली का वर?
खांदा तिकडे इकडे नाही असं.
नाही नाही, वर्ण वर्ण
वरनच घाला, छोट आहे.
हा.
तिथलं का असं?
वर्ण त्याच्या आतनं.
हा हा, जमते.
हा, छोटूसच आहे.
हा, राहून द्या, राहून द्या.
हा.
हा, ओके.
20 रुपये गंध वगैरे.
गंध लावा ते.
गण लावा.
मोदक मोदक.
थांबा, मोदक.
मोदक लगेच कुठं?
मोदक तर गणपती बाप्पा एक खाऊन पण गेलं.
आरतीच आणलंय का ताय?
हा, आणले.
पंचारती आणले का?
हाय, आणले होते.
कुणी तर बॉक्स खोलला माग, कुत्रा आहे कुत्रा आहे करून आणि खाऊन पण गेलं मागल्या माग
तांदूळात करायचं. तांदूळ. हा,
मॅच खाल्ला.
एक मोदक.
मग तुम्हीच खाल्लात.
मग आपण शिवाय कोण आहे?
काय
मोदक.
एक मोदक.
मोदक आणले आणले सकाळी.
तुम्ही खाल्ला कवा?
हा.
मग
मोदक खाऊन गेले तर मला म्हणतात की
ते म्हणले मागचा जरा
कुत्रा आलं.
बघ दरवाजा लावा, कुत्रा आलं.
तिला म्हणलं कुत्रं येईन दार लावून
ते जाऊन
गुलाल लाव.
तोवर मोदक तुम्ही खाल्ला. आपा लय जेलला का?
ठीक आहे का? असं थोडं फिरवायचं.
आपा जिथं जाईल तिथं गंमतच.
ठीक आहे का फिरवायचं?
मगाशी सोनपापडी आणलेली लेकरांना घरात फ्रीजवर नेऊन ठेवली या. आणि तुला पण लाव. आणि नंतर ना म्हणलं आपण ती सोनपापडी संपली होय, मला हे खायची होती. घेतली बरं का खायला. परत आपण फ्रीजमध्ये ठेवायला जातो, फ्रीजमध्ये ठेवतो म्हणलं.
इकडे ठेवते, कुठे ठेवायचं?
केशव.
ते हातात,
हं?
उजव्या उजव्या हातात नाही का?
उजव्या हातात. इथं इथं हे अंगठा अंगठा आहे इकडे.
हे इथं ठेवायचं ठेवायचं का?
हं, असं असं अंग तसं राईट.
असं असं असं, हा. ओके.
पान आहे का?
पानं तिथं.
पाण्याची
101.
चाललंय.
101.
501 वर 101 वर आलं वय.
101.
हा?
नाही नाही, राहू दे.
नाही, काय कवा नाही ठेवावं लागतं.
तेच तेच ठेवलं
नाही ठेवावं लागतं. कसं आहे, मोकळ्या हाताने इकडं गुरव नाराज होतो.
मग कसं काय करतो?
कुठे आहे गुरव? कुठे आहे गुरव? कुठे आहे पण?
ठीक आहे,
गुरव गुरव नाराज होतोय का?
इकडं गुरव आहे.
काय द्यायचं बोला.
तेच ते पिक्चर बघते. मला आता कुठं काय झालं?
पप्पाला आवडतो तो पिक्चर.
मग ते फळ ठेवण्यासाठी एक ताट आण.
दक्षिण ठेवलं जाऊ की.
हा?
दक्षिण दाजीन ठेवलं जाऊ.
कुठे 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 ठेवलं?
151.
ते ह्याला काडीपेटी आहे का?
आ.
बरं, लावलं सगळ्यांना.
हा, लावलं.
तू लावला बाबू? छकुली आली बघा आमच्या बरोबर येतानी.
कार्तिकी लागली रडायला गाडीवर बसल्यावर मग.
लागली का? नव्हती रडत.
रडली.
मग आणलं असतं की तिला पण.
जाऊ दे आता.
काय गाड्या डबल होत्या की पिल्यावर आणला असता मग.
कार्तिकी आलती इथं.
पिल्यावर आणला असता.
कार्तिकी ह्याच्या आधीच आलती इथं.
हा.
छकुली आली नव्हती.
होय, छकुली आली की वहिनी आहे म्हणून, आहे का नाही?
अजून एक कुठलं तरी इकडं आहे का?
काय करते?
एकच ठेव ना केळ.
हा, एकच. हा, झाले पाच.
चार जण.
नारळ एक, पाच पाच. इथं ठेव साईडला इथं. वरती काय बसणारच नाही. माची सांग.
नाही का?
नाही.
अगरबत्ती कमी करा पण त्याची.
पाच येते.
ते एक बटाटा आणा आणि त्यात खावा, चपरचंदला खावा.
ह्याचं काय करायचं?
हे सागरच्या पप्पांचा फोटो येत.
ह्यात कापूर ठेवू का?
हा, वरती ठेवायचं.
नाही नाही, इतकं नको, त्यातलं कमी कर ना, इतकं काय करते?
राहू दे, आता लागणारच आहे ते तांदूळ काढायचं कशाला?
काढायचं नसतं.
ती दम टाकतोय तुला, बंद कर म्हणून.
8 दिवस परत तसंच टाकते.
राहून द्यायचे ते ताट.
ती वकील खवळण तुला.
चांगलं ताट मोठं घ्या, त्याच्यात प्रसाद हे सगळं बसून असं.
नाही, तांदूळ असलं ना.
वकील नाही, ते त्यांचं त्यांचं चाललंय या.
आपण काय म्हणतात?
तुझ्याकडे तुझ्याकडे बघतोय ती वकील आणि मला काय म्हणतो?
आपच म्हणतात की तीच म्हणलं त्यांचं त्यांचं. ग बस आपा.
वकील काय केस लढवतो काय तू?
ठीक आहे तो.
आका म्हणते संध्याकाळी मंदिरात यायचं भजन कीर्तन म्हणायला.
हा, ज्यांना
आका आका म्हणती अभंग गवळणी म्हणती, मला म्हणती म्हणायच्या, म्हणलं मी कवा म्हणायची? मला मला येतच नाही तर काय म्हणू?
म्हणते काय तू काहीतरी. आता तुम्ही दोघी शिकणार.
मला नाही येत अभंग गवळणी.
फोडू का? हो.
बरोबर करा आता आरती चालू.
नाही, तेवढंच बस.
थांबा थांबा.
तेवढंच बस, तेवढंच बस.
आरती चालू करायची.
मग
व्हिडिओला स्टॉप करू का मग? झाली आता सगळी पूजा ही
हा.
आपण हे
करा की सगळे.
हा, सगळेजण पूजा करा की, आधी पूजा करा आणि मग आरती करू सगळी.
आपाच आहे पण गेला आता. फुलं घ्या.
ओके.
मी धरते आता.
मी करते.
ध्यान ठेवा.
डोक्यावर असा.
लक्ष नाही करते.
घेतला.
पंखा भिजवलाय ना?
हा.
पण काही जुला नाही बंद केलाय.
अयो, काय हवा आपा.
काही जुला होय मग ते लाईट आहे होय.
मग त्यातलं एक टेबल जरा थोडासा मोठा करायला पाहिजे होता. जरा थोडस
मशनीवर बस.
नाही, मशनीवर, कारण ही टेबल इकडे
हे लाईटीच्या माळा इस्त्यात लागत्या त्या दुकानदार सकाळ सकाळ काढून ने बरे.
तुम्ही जा.
काय आपा काय?
घेऊन या माघारी बदलून.
त्याला म्हणावी लागत्यात इस्त्यात असल्या कसल्या दिल्या लाईट या.
बदलून घेऊन या की मग उद्या.
बघ इस्त्यात लागत्यात.
चल, मी करते आता.
करायचं चालू.
मामा हायत की अगं इकडे मामा राहिले तर की.
आहे की करते शिट्या होते शिट्या.
हा? सागर हाय, मामा हायत.
सागर, तुम्ही पण घ्या की पूजा करून.
गुलाल लावायचं ना?
लावते, हा, काय लागते.
हा? अगं इथं
गुलाल लागते काय ते?
गुलाल गुलाल.
ही ना गुलाल इथं लाव, तिथं लाव आणि इथं ना हळदी कुंकू टाक.
हळदी कुंकू गुलाल. छोटा गणपती आला तर राहिला.
हा.
नाही, ते पानावरती ठेवलंय ना सुपारी, त्याला पण गणपती समजतात ना म्हणतात तर.
हे आहे की छोटा आपला देवाऱ्यावरला.
हा.
हा, छोटा हाय वय.
हा, ते ठेवलं
हा.
हा,
देवाऱ्यावर नेहमीच.
उरका पटपट, व्हिडिओ मोठा होतोय.
हा, कर सागर पूजा.
ह्या गणपतीला पण लाव की आता छोटा आणलाय तर.
तो की आहे ती टीव्हीतले जाड बाया म्हणते बघते तुझ्याकडे.
तिथं गुलालच आहे.
तो बॅट घेऊनच आहे हो.
तो
आपा सगळ्यांना सुखी ठेवा, सगळ्यांची दुःख हारून घ्या म्हणाव गणपती बाप्पा.
ती काय म्हणजे माहिती आहे का, जेवढं मोदक ठेवल्यात तेवढं मला खायला मिळू दे.
कोण शिटी म्हणली का?
मी ऐकलं की
काय हवं आपा?
पहिला आपण उष्टा केला मोदक.
पाया पाया पड, चल.
मला काय माहिती, मला वाटलं खायला आणलेत पेढ.
पाया पड, पाया पड.
असं द्या. खायला चालले, खायला चालले.
असं जाऊ दे, मी बी गणपतीच आहे की.
हा मग काय. आता आरती, आरती मोबाईल घ्या काढून आणि आरती म्हणायला लावा.
ठीक आहे.
हा, हे काय तयारच आहे इथं.
नाही नाही, मोबाईल काढून घ्या.
आपण तोंडाने म्हणायची.
हा, तुम्ही म्हणायची ही आरती.
ते घंटी आणखी वाजव.
बरं झालं का?
घंटी
आका राहिली की.
ते पेड साठी बी ह्या बॉक्स द्या.
तिकडच आहे, तिकडच
ठीक आहे, ह्यात आहे की.
आहे की तिथं?
ती तिथं मोदक.
पेढे नाही, ते मोदक आहे.
ती गाठी आण.
ठीक आहे.
इकडं तू वाजव.
चकू.
नॉन स्टॉप वाजवायची.
तो कसं असं करायचं?
खुश.
चकू खुश. या तो.
कर तिकडं आता.
गणपतीची आरती.
गणपतीची आरती.
बघ ना, गणपती आरती.
हा, काय?
गणपती आरती लावून द्या आई.
ठीक आहे, लगेच येते.
हे काय आली लगेच ऐकते ती.
हा, तसं नाही.
हा.
लो, आपाच मोबाईल झालेला वा.
ज्या येडा काय हांडा तरी फुटत नाही, पण फुटतो तीन जाग्यावर.
हा. हाणला तरी फुटत नाही, तीन जागा फुटतो.
हा, बघितलं का तो किती जाग्यावर फुटतो?
काय राव आपा. लयच आप्पा म्हणलं की गंमतच.
झालं का पूजा अशा पद्धतीने झालेली आहे. आता सगळेजण आरती करून घेणार आहेत. तर व्हिडिओ इथंच थांबतो आणि नाहीतर मोबाईल धरल्यावर टाळ्या वाजवता यायच्या नाही तर त्याच्यामुळं व्हिडिओला स्टॉप.
हा. Bye bye.
मम्मी राहिली करायची.
कोण राहिले?
हा, कसं कसं वाटलं आमचा गणपती बाप्पा नक्कीच सांगा कमेंट करून.
गेले का पूजा?
हो.